अडकू नका व्हिडिओ मेसेज किंवा इमेज शहानिशा केल्याशिवाय फॉरवर्ड करू नका आजकाल सोशल मीडिया आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्मवर अनेक व्हिडिओ मेसेज आणि इमेजेस व्हायरल होतात मात्र त्यातील सत्यता तपासण्याची गरज आहे अनेक वेळा खोटी माहिती पसरवली जात आहे जी समाजामध्ये संभ्रम निर्माण करते अशा परिस्थितीत या पोस्ट फॉरवर्ड करताना त्याचा तपास करणे अत्यंत आवश्यक आहे संपूर्ण डिजिटल जगतामध्ये प्रत्येक गोष्टीचा डिजिटल फुटप्रिंट असतो जो सायबर शाखेला सहजपणे ट्रॅक करता येतो त्यामुळे खोटी माहिती फॉरवर्ड करणे किंवा पसरवणे हा एक गंभीर गुन्हा ठरू शकतो जर तुम्ही खोटी माहिती पसरवली तर तुम्हीही सहगुन्हेगार म्हणून अडकू शकता त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचे हे आवाहन आहे की कोणताही व्हिडिओ मेसेज किंवा इमेज फॉरवर्ड करण्यापूर्वी त्याची खात्री करा आणि फक्त सत्य माहिती सित्रांना पसरवा आपल्या इंटरनेट वापराची जबाबदारी आपल्यावरच आहे म्हणून सायबर गुन्ह्यात अडकू नका आणि डिजिटल सुरक्षा लक्षात ठेवा सायबर सिक्युरिटीचं सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म देशातला हा महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू केलेला आहे ज्याच्यावर डिजिटल आणि सायबर वर्ल्डमधले सगळे प्लॅटफॉर्मचं इंटिग्रेशन आम्ही केलं आहे आणि जगातले बेस्ट टूल्स हे आमच्याकडे आहेत कि जा सा कि वेग की ज्या टूल्सचा वापर करून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून केलेलं एखादा गुन्हा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे असतील हे वेगाने उघडकीस आणू शकतो याची सुरुवात आम्ही केली आहे जसं आपण सांगितलं की विधानसभेमध्ये नक्षलवादावर मी बोलत असताना नक्षलवादी कसे संविधान मानत नाही या संदर्भातलं जे वक्तव्य केलं होतं त्यातलं नक्षलवादी पाठ काढून संविधान मानत नाही एवढाच पाठ काही लोकांनी टाकला पण त्यांनाही माहिती नाही मी आज या निमित्ताने सगळ्यांना अवेअर करून देतो की आता अशा प्रकारे ज्यावेळेस आपण चुकीच्या पद्धतीनं एखादी गोष्ट एक्सवर टाकतो किंवा इन्स्टाग्रामवर टाकतो किंवा फेसबुकवर टाकतो किंवा व्हॉट्सअपवर टाकतो याचं शंभर टक्के डिजिटल फुटप्रिंट आम्हाला शोधता येतं शंभर टक्के म्हणजे जर एकाने टाकलं आणि शंभर लोकांनी फॉरवर्ड केलं लो, तर ते शंभर लोक कोण हे देखील आता लगेच शोधून काढता येतं कारण सगळ्या प्रकारचे जे फॉरवर्ड्स आहेत त्याची माहिती आपल्याला व्हॉट्सअपला मागता येते त्यांच्याकडनं त्याची माहिती मिळते आणि म्हणून माझी तर सर्वांना हात जोडून विनंती आहे कारण या गुन्ह्यामध्ये नुसता गुन्हा करणाराच गुन्हेगार नाही आहे तर अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी फॉरवर्ड करणारे आपल्याकडे अनेकांना समजते आलं की कर फॉरवर्ड असं नाही आहे तेही विचारपूर्वक केलं पाहिजे कारण ते फॉरवर्ड केल्याबरोबर सहगुन्हेगार आपण होतो अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी या लोकांनी फॉरवर्ड करू नये अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मी करतो स्वातंत्र्य न्यूज न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी